शिवसेना शिंदे गट नवी मुंबई ऐरोली इथल्या उपजिल्हा प्रमुख गणेश नारायण म्हात्रे यांच्यासह महिला विभाग संघटक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख तसेच पुरुष शाखा प्रमुखांनी पक्षाच्या सर्व पदांचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा सामूहिक राजीनामा दिलाय. नगरसेवक पदासाठी तिकीट नाकारण्यात आल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर गणेश म्हात्रे यांनी सांगितलंय की मागील अनेक वर्षांपासून पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करूनही तिकीट वाटप प्रक्रियेतून जाणीवपूर्वक डावलण्यात आलंय. त्यांनी निवडणूक आयोगावरही गंभीर आरोप केलेत. ते म्हणालेत की ज्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही वर्षानुवर्ष रस्त्यावर उतरून लढा दिला त्याच व्यक्तीला आता पक्षाकडून तिकीट देण्यात आलंय. विचार आणि निष्ठेला किंमत नसलेल्या पक्षात राहणं शक्य नसल्याने हा सामूहिक राजीनामा देत असल्याचं गणेश म्हात्रे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राचं राजकारण हे कुठे चाललंय हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईमध्ये सुद्धा एक अशीच घटना घडलेली आहे. नवी मुंबईमध्ये आज आपण शिवसेने या पक्षामधून राजीनामा देत आहेत, सामूहिक राजीनामा दिलेला आहेत. गणेश म्हात्रे सर आहेत, ते नवी मुंबई जिल्ह्याचे उप शाखा प्रमुख होते, उपजिल्हा प्रमुख होते. त्यांच्याशी बोलूयात. सर, तुम्ही नुकताच राजीनामा दिलात, प्रेस कॉन्फरन्स तुम्ही घेतलेले आहेत, काय सांगणार आहात, कशाबद्दल तुम्ही राजीनामा दिला?
राजीनामा मी दिला म्हणजे मी उमेदवारीसाठी इच्छुक होतो. मी कोणाकडे हात पसरले नाहीत तिकीट देण्यासाठी किंवा कोणापुढे मी असं हे नाही झालो की बाबा मला तिकीट द्या, लाचार नाही झालो. मी मी केलेलं कार्य, त्या कार्याच्या जोरावरती मी तिकीट मागितलेलं होतं आणि ते तिकीट नाही मिळालं. तर आपण आता एक सामूहिक राज राजीनामा दिलेला आहे. मी माझ्या उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला. माझ्याबरोबर महिला उप उपविभाग महिला संघटिका, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, एक शाखा प्रमुख असे आम्ही जवळजवळ पाच लोकांनी आज राजीनामा दिलेला आहे.
तुमचं वरिष्ठांशी काय बोलणं झालं होतं का? काय त्यांच्याशी बोलणं झालं होतं या उमेदवारीच्या संदर्भात?
माझं उपजिल्हा प्रमुख यांच्याबरोबर बोलणं, जिल्हा प्रमुखांबरोबर बोलणं झालेलं होतं की त्यांनी मला आश्वासित केलं होतं की तुम्हाला एक तिकीट मिळेल, तुमचं काम आणि तुम्ही केलेलं जे रा समाजकारण आहे त्याच्या भरोश्यावर तुम्हाला एक तिकीट शंभर टक्के मिळेल, म्हणून आपण कोणाकडे विचारणाच केली नाही.
आत्ताच तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये बोलताना काही निवडणूक आयोगावरती सुद्धा आरोप केलेले आहेत, काय विषय होता तो?
निवडणूक आयोग म्हणजे आता मी एक मतदार यादी पण लोकांचं प्रेस कॉन्फरन्समध्ये हे केली. मतदार यादीमध्ये पण अनेक चुका आहेत. म्हणजे पस्तीस हजाराचा माझा प्रभाग आहे, त्याच्यात दुबार नावं ही आहेत साडेतीन हजार. त्याच्यानंतर ॲड्रेस अवेलेबल नसलेली, म्हणजे ज्यांच्याकडे ॲड्रेसच नाही आहे असे मतदार चार हजार आहेत. मग हे निवडणूक आयोगाने ही ॲड्रेस अवेलेबल नसतील तर ही नावं कशी काय ॲड केली त्याच्यात?
तर मला हा प्रश्नच कळत नाही, म्हणजे हे कोण करतंय? निवडणूक आयोग करतोय का ब- कोणी व्यक्ती करते? आणि गोठवली गावातली एक मेन यादी जी आहे त्याच्यात एकाच घरावरती सव्वाशे लोक राहतात. मला कळत नाही, एका घरात सव्वाशे लोक, माझी आज बावन्न वर्ष झाली गोठवली गावात राहतोय, एका घरात बा एकशे पंचवीस लोक, सव्वाशे लोक कशी काय राहू शकतात? मी त्याची पूर्ण पी डी एफ फाईल बनवलेली आहे, कारण की प्रत्येक यादीमध्ये डुप्लिकेट नावं, ॲड्रेस अवेलेबल नसलेली लोकं आणि दहा लोकांच्या वरती राहणारी लोकं अशी मी त्याच्यात मार्क केलेली आहेत. तर ही कुठले पेपर्स त्यांनी सादर केले? फक्त घर क्रमांक टाकला म्हणून काही मतदार होत नाही तो त्याच्यातला. त्याची पूर्ण कागदपत्र आम्ही आज ऑनलाईन जेव्हा नोंदणी करतो तर मला वाटतं ऑनलाईनसाठी चार तीन चार पेपर मागितले जातात, ते स्कॅन करून दिल्यावरती ती मतदाराची नोंदणी होते. प्लस त्याच्यानंतर सुद्धा एक ॲफिडेविट घेतला जातो की बाबा मी या परिसरात राहतो. मग ही जी ज्यांचे ॲड्रेस अवेलेबल नाही आहेत ही चार हजार नावं कोणी टाकली, कशी टाकली, ह्याची सुद्धा चौकशी व्हावी असं मी आता एक पत्र देणार आहे. आणि
तुम्ही बोलताना हे सुद्धा आरोप केलेला आहे की इकडचे जे रिअल इस्टेटचे जे लोक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये लोकांचे फेक जे आहे त्याच्यामध्ये ॲड्रेस वगैरे ॲड करून त्यांनी हे करून, हे सगळं कोण आहे?
रिअल इस्टेटची जी कामं मी आता ज्याचं नाव घेतलं ह्याच्यात आहेत रमाकांत म्हात्रे, अनिकेत म्हात्रे, हे ह्यामध्ये अग्र म्हणजे प्रथम स्थानी आहेत. ह्यांनी जे एजंट ठेवलेले आहेत रिअल इस्टेटचे, ते रिअल इस्टेटचे एजंट काय करतात की एखादी बिल्डिंग नवीन बांधून झाली की त्याचे जे ॲग्रीमेंटचे पेपर बनवण्यासाठी जे पेपर देतात, पेपर सादर करतात ॲग्रीमेंट करारनामा करण्यासाठी, त्याच्यातलेच आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन फोटो घेऊन ह्या लोकांनी ही ना नावं नोंदणी केलेली आहे.
आता तुम्ही शिवसेना या पदाचा उपजिल्हा प्रमुख जे होते राजीनामा दिलेला आहे, किती पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि पुढची तुमची रणनीती कशा पद्धतीने असेल?
आता आम्ही माझ्यासहित पाच पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि पुढची राजनीती आज मी ह्याच सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर, पदाधिकाऱ्याबरोबर बसून आज रात्रीत मी फायनल करेन की मला पुढची वाटचाल कशी चालू करायची आणि कोणाबरोबर सुरुवात करायची. भविष्यात माझी कुठल्याही पक्षाकडून अशी अपेक्षा नसेल, म्हणजे आज इकडे जसा हिरमोड झाला किंवा माझा हे झालं की काम करून सुद्धा तिकीट पद मिळत नसेल तर आपण काय करायला पाहिजे, म्हणजे पद असेल तरच समाजकार्य केलं पाहिजे असं नाही आहे. माझ्याकडे पद नसेल किंवा कोणी काय देईल पण माझं समाजकार्य हे कंटिन्यू चालू राहील. आजची एक गोष्ट आहे की आज एक माझे पद का कार्यकर्त्यांची मुलगी आजारी होती वीस दिवसापासून, त्यांना आज डिस्चार्ज झाला. जवळजवळ त्यांचं एक तीस एक हजाराचं बिल होतं, त्याच्यात आपण हातभार लावला आणि त्यांना मदत केली. कारण की माझ्याबरोबर फिरणारा पदाधिकारी हा माझ्या घरचा मेंबर आहे असं समजून मी काम करतो. त्यामुळे काय मला बोगस मतदार आणि हे जे आहे त्याच्यावरती काही विश्वास नाही, ह्यांनीच ते करावं आणि ह्या त्यांच्याच जीवावरती निवडून येतात.
राजकारणामधून समाजकार्य करताना जवळपास तुम्ही मोठी आकडा सुद्धा सांगितलेला आहे, एवढा तुम्ही खर्च केलेला आहे समाजकारणासाठी. तो पैसा असता तर तुम्ही तिकिटासाठी वापरले असते. काय वाटतं सगळं तिकीट विकलेले गेलेले?
आजच्या तिकिटावरून तरी मला आजच्या माझ्याबरोबर घडलेल्या प्रसंगावरून तरी असं वाटतंय की हे सगळं पैशांवरतीच आहे. जो ज्याच्याकडे पैसे असतील त्यालाच तिकीटं मिळतील आणि त्यानेच राजकारणात राहावं असं आजची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती म्हणजे माझंच असं नाही आहे, आज ज्या टी व्हीला चाललेल्या न्यूज आहेत, जसं प्रत्येकाने जसं टाहो फोडलेला आहे किंवा काय झालेलं आहे, त्या हिशोबाने असं वाटतं की खरोखर ज्याच्याकडे पैसा असेल त्याला तिकीट आणि त्यानेच राजकारण करावं.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते अ, गणेश म्हात्रे सर, जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख पद जे आहे त्यांनी राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत त्याच्यामधून असं दिसून येतंय की वर्षानुवर्ष ज्या व्यक्तीच्या विरोधात या ठिकाणी राजकारण केलं, काम केलं, त्यांना तिकीट दिलं गेलं आहे, परंतु अ, त्यांना अ, आश्वासित केलं होतं की त्यांना तिकीट देणार, म्हणून हा राजीनामा या ठिकाणी अ, दिलेला आहे. कॅमेरामॅन समीर शेखसह मी विशाल टोणगे, Awaaz India T V, Navi Mumbai.